मित्रांनो, आमच्या या छप्पन इंची आणि जागतिक महासत्ता असलेल्या या देशामध्ये सगळ्यात जास्त वाईट अवस्था असेल तर ती म्हणजे निराधारांची. निराधार योजनेचा लाभ घेणारे वेगवेगळ्या योजनेच्या नावाखाली अनेक लाभार्थी आहेत. मात्र याच्यामध्ये काही बोगस लाभार्थी असू शकतात. मात्र बरेच निराधार असे आहेत की त्यांना कुठेतरी दोन मुले आहेत, मजुरीचं काम करत होते आणि ती मुले कुठेतरी उडून वायले झाले किंवा बाहेरगावी नाशिक किंवा मोठ्या शहरामध्ये काम करण्यासाठी गेले आणि ही म्हातारी किंवा म्हातारा एकटंच घरी राहते किंवा दोघंच म्हातारा म्हातारी राहतात आणि त्यांना महिन्याला तुटपुंजी रक्कम कोणाला तेराशे येतात तर कोणाला पंधराशे येतात आणि त्यातच सरकार वेगवेगळे घराणे ही साडेसातीचे ग्रहदशेचे घराणे या निराधारांच्या मागे लावत असतं. बऱ्याचदा हे करा ते करा, आधार लिंक करा, असं करा तसं करा अशा सूचना देत असतं आणि मग बऱ्याचदा पैसे येत नाहीत आणि या निराधार ही त्या पैशाची वाट पाहून टपलेले असतात. बऱ्याच जणांचं असं असतं की दोन मुलं असतात, एक मुलगा असतो, ते कुठंतरी व्यसनाच्या आहारी गेलेले असतात आणि त्या निराधाराची मोठी परवड होते, वाईट अवस्था होते, गावखेड्यामध्येही राहतात. आपले पैसे आले का नाही तपासणी करायसाठी गावातल्या ग्राहक सेवा केंद्रावर किंवा ऑनलाईन सेंटरवर जातात, मात्र तिथं त्यांच्या बोटाचे ठसे उमटत नाहीत किंवा त्यांचं खातं तिथं दिसत नाही. मग त्यांना त्या बँकेच्याच शाखेमध्ये जावं लागतं किंवा त्या बँकेचं जे काही अधिकृत ग्राहक सेवा केंद्र असेल तर अशा ठिकाणी जावं लागतं आणि मग भाड्यासाठी पैसे नसतात. मग एखाद्या ऑटोवाल्याला दहा पंधरा रुपये देऊन तालुक्याच्या ठिकाणी येतात. काहींना चालता येत नाही, काही पाच पन्नास रुपये देऊन तो ऑटो त्या दुकानाजवळ किंवा बँकेजवळ लावतात. बँकेच्या पायऱ्या चढता येत नाहीत आणि त्या ठिकाणी रॅम्पची वगैरे बऱ्याच बँकांमध्ये व्यवस्था नसते आणि अशा स्थितीमध्ये मग ते बँकेवाले सरळ बोलत नाहीत. त्यातल्या त्यात राष्ट्रीयकृत बँकावाले असतील तर त्यांना हिडीस फिडीस करतात, त्यांना काही एक तर समजत नाही आणि मग अशा स्थितीत जर तुमचं खातं D B T नसेल तर ते D B T करणं आवश्यक आहे असा फतवा सरकारनं दहा पंधरा दिवसापूर्वी काढलेला आहे महाराष्ट्र सरकारनं. मात्र हे लाभार्थ्यांना स्वतःची खाती स्वतःच D B T करायची आहे. D B टीसाठी काय लागणार? त्याचं Aadhaar card, bank passbook, mobile number. आता आमच्या निराधारांना जिथं जगण्याची सोय नाही, व्यवस्था नाही, ते तेराशे रुपयाची महिनाभर वाट पाहून असतात. त्याच्यातले सहाशे सातशे रुपये इंजेक्शन गोळ्यामध्ये, औषधीमध्ये जातात. उरलेल्या पैशात कसं तरी कंट्रोलच्या राशनच्या तांदूळावर किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या दिलेल्या मदतीवर ते गुजराण करतात. आणि अशा स्थितीत आमचं जे काही सुज्ञ सरकार आहे तर ह्या अशा वेगवेगळे फतवे काढते आणि या लोकांना बेजार करण्याचं काम हे सरकार करत असतं. आणि तुम्ही आम्ही सगळं हे मुकाटपणे सहन करतो. आमचे आमदार याच्याबद्दल बोलत नाहीत. आमच्या आमदाराला दुसऱ्याच भानगडी बोलण्यामध्ये धन्यता वाटते. आणि अशा स्थितीमध्ये मग सरकारकडे खूप मोठी यंत्रणा आहे. वास्तविक ह्या निराधारांना हे सांगितलं जातं की तुमचं D B T साठी खातं लिंक करा. मग सांगितलं काय की एक तर त्यांना बँकेत जायचं का तहसीलला जायचं. बरं, तहसीलला गेलो तर ते तहसीलचा बाबू किंवा बाई व्यवस्थित बोलत नाही, सांगत नाही किंवा बँकेत गेलं तर बँकेत कोणी विचारत नाही, आमच्याकडे नाही, तिकडं जा, इकडं जा, फुटबॉलच्या चेंडूसारखं त्यांना टोलवलं जातं. आणि वास्तविक सरकारकडे तलाठी नावाची किंवा अजून जी काही प्रशासकीय यंत्रणा आहे किंवा उतरंडी आहेत, तर त्या उतरंडीतले दोन चार दुवे घरोघरी निराधारांचा शोध घेऊन त्यांच्याकडे सगळ्या याद्या आहेत की अमक्या गावामध्ये किती लाभार्थी आहेत, तमक्या गावामध्ये किती लाभार्थी आहेत. त्या याद्या तलाठ्याकडे जायच्या, त्याचे कागदपत्र त्यांना कलेक्ट करायला सांगायचे. मात्र ते सोडून देतं आणि भलत्याच लोकांच्या मागं भलतीच कामं लावतं. हे असं आमचं चालू आहे. तर जे जे कोणी राजकीय कार्यकर्ते असतील, त्या आमदाराचे चेलेचपाटे असतील, तर त्यांनी ह्या गोष्टी स्थानिक आमदारापर्यंत पोहोचवा की ह्या निराधारांची ससे होलपट थांबवा आणि ह्या लोकांना त्या कामासाठी लावा. आम्हाला असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.